मित्रांनो, दोन हजार एकवीस या वर्षातलं जांभळाचं फळ खाण्याचा आनंद या ठिकाणी आम्ही आंबे खाण्याच्या अगोदरच घेत आहेत. असं म्हणतात की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेवढे आंबे आपण खाल तेवढेच शिव पावसाळ्याच्या दिवसामध्ये जांभळं खावेत असा एक समज आहे. त्या समजाला एक बहुमत देत या ठिकाणी आम्ही जांभळं खाण्याच्या म्हणजे आंबे खाण्याच्या अगोदरच जांभळे खाण्याचा आनंद या ठिकाणी घेत आहोत. अरे बापरे, अरे हे बघा, जवळून दाखवतो या ठिकाणी. वाव, जांभळं
संगीता गेली रे नारायणाची.
कसे आहेत, कसे आहेत?
नारायणाची संगीता गेली म्हणजे ती पळाट्यानं घालते.
पकड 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 पकड.
नंबर.